मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठल्या आडापिडा समस्या जाणून घ्यायची असेल, चेडा गोट्यांविषयी माहिती पाजून घ्यायची असेल, जाणून घ्यायची असेल, बघायचं असेल, जर तुम्हाला त्यांचा त्रास असेल, चेडा गोट्यांविषयी म्हणा, करणीविषयी म्हणा, किंवा गुरुची काय समस्या असेल, घेनमाळविषयी समस्या असेल, अंगातल्या वाऱ्याविषयी काय समस्या असेल, जर तुम्हाला विचारायचं असेल, जर तुमच्या मागं आडापिडा साडेसाती धंदा चालत नसेल, कोणी वशीकरण केलं असेल, कोणी बांधला असेल, बंधन टाकले असतील, तर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल, तर तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा. अन्नदान असला गेला तरी चालेल, कारण मित्रांनो प्रॉब्लेम हा हा तुमचा असतो, हा आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवीच्या शिपाई असो, गुढ रहस्य देवीविषयी आणि देवतांविषयी सांगण्याचं काम हे फक्त शोध अस्तित्वाच्या ह्याच चॅनलनं केलेलं आहे. तुम्ही सर्च करून जरी तुम्ही बघितलं इंटरनेटवर, तुम्हाला प्रथम चॅनल हे आमचं दिसेल, हे मात्र लक्षात ठेवा. गूढ रहस्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडा गोटा असो किंवा हे माहिती आम्हाला जे देणारे वयस्कर लोक असतात, काही आगोरी माणसं असतात, काही पुजारी असतात, काही आमच्या पूर्वजांपासून ज्या आम्ही ऐकत आलेल्या गोष्टी असते त्या खऱ्यावर माहिती देण्याचं कार्य आम्ही करत असतो आणि ज्याला त्या अनुभवाचे बोल असतील त्या अनुभवाचे बोलांवर आम्ही सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जेव्हा आम्ही कौल घेतो आणि जरी एखाद्या देवाची वारी जरी करायला सांगितली तर रातोरात फरक पडण्यासारखं आम्ही हे करत असतो, कारण तुम्हाला ते फरक पडला पाहिजे. काही लोक मित्रांनो मला बघितले बी नसतील, पण फोनवर त्यांचे असे कामे केलेले आहेत, त्यांचे कामं लवकर होत नाहीत, कारण त्यांच्या मागं आडापिडा व्यवस्थित असते, काहींचं लवकर होतं, काहींचं उशीर होतं, हे मात्र लक्षात ठेवा. पण मित्रांनो काम हे होतं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शोध अस्तित्वाच्या चॅनलला अशा माहिती दिलेल्या आहेत, जर तुम्ही सर्च करून बघितलं तर मित्रांनो तुम्हाला तेव्हा कळणार आहे, अशी माहिती कुणीही तुम्हाला देणार नाही. कारण मित्रांनो आमची गादी ही आत्ताची गादी नाही, कोणतरी आलन गादी चालवते, ही आत्ताची गादी नसून आमची गादी जी आहे हे पारंपरिक जी परतानं चालू आलेलं आहे, बाबानं पंजाला पंजानं त्याच्या लेकराला लेकरानं त्याच्या पोराला, तशीच ते गादी आम्ही चालवत आणायची आमची परवा. दोन पैशासाठी मी तुम्हाला काही सांगून कुठेही जाळामध्ये टाकण्याचं आम्ही काम करत नाही. आज तर बघितलं तुम्ही फक्त देखावाचे काम आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तसं आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही, कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाही. जी काही माणसांचे बोल असतील, ज्यांना ते घडून आलेलं असेल, तेच आम्ही सांगण्याचं काम तुम्हाला करत असतो, हे मात्र लक्षात. आजचा टॉपिक महत्त्वपूर्ण होणार आहे, ज्यांच्या अंगामध्ये देवाचे देवीचे असो, नाथपंथांचे असो, कुठल्याही देवादेवतांचे जर तुमच्या अंगात वारे असतील, देवादेवतांचे वारे येत असतील आणि घरच्या घरी तुम्हाला कसं खोलायचं आहे एक थोडासा उपाय सांगणार आहे मित्रांनो. मग ते उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुमच्या अंगातलं वारं हे मात्र सुटणार आहे. हे फक्त घरातला उपाय मित्रांनो. हा उपाय आम्ही लोकांना सांगून बऱ्यापैकी लोकांच्या आम्ही मित्रांनो वारे सोडण्याचं काम केलेलं आहे. आज तर आरती करायचं म्हणलं काय लोकांकडे पैसा नाही, आरतीचा खर्च पंधरा हजार, आठ हजार आणि नऊ हजार रुपये घेतात. त्याच्यामध्ये वारं आलं तर ठीक, नाहीतर त्या गोष्टीमध्ये वारं देखील खेळवत नाहीत काही पुजारी लोक, काही गुरुवर्य लोक जे चांदी सोना घालून आता फक्त दिखावा करण्याचं काम करतात आणि काही लोक त्यांना नावं ठेवून ते बी देखील दिखावाचं काम करतात. हे लोक तुमचं वारं पैसे घेऊन देखील सोडवत नाहीत. काय काय लोक असे देखील मी यूट्यूबवर बघितलेले आहेत, काय काय मी माझ्या डोळ्यानं प्रत्यक्ष देखील पाहिलेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला किस्सा सांगतो, ते किस्सा तुम्ही ऐकून घ्या मित्रांनो. नंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे की घरामध्ये तुमच्या अंगातले वारे कसे रिकामे करायचे आणि त्याचे पथ्य काय पाळायचे की जेणेकरून तुम्हाला त्रास झाला नाही पाहिजे आणि दृष्टी कृपा तुमच्यावर झाली पाहिजे देवाची. हे कसं करायचं मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, वेळ ना घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, एखादा किस्सा घडला होता. मी काळूबाईला आमुषा दिवशी गेलो होतो. त्या टायमाला काही गर्दी वगैरे होती, देवीचं बांधकामाचं काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल. त्या टायमाला मी गेलो होतो, माझा शिष्य मी असा थांबलो होतो आणि एक मुलगा आणि एक त्यांचं आधीच लग्न झालं होतं, त्यांचं पाच सहा वर्षाचा मुलगा होता. ते दोघं नवरा बायको आले होते, त्यांचा छोटासा मुलगा घेऊन ते आले होते. ह्यांनी असेच देवराशाकडे बघितलं की बाबा यांच्या अंगात असं सांगितलं की मांढरची काळूबाई आहे, कारण त्या मुलानं लव्ह मॅरेज केलं होतं. ते मुलगी होती बंगालची, त्या मुलानं लव्ह मॅरेज केलं होतं, ते मुल मुलगी होती बंगालची, तिला ह्या महाराष्ट्रामधलं एवढं काय माहीत नव्हतं. पण त्या मुलाच्या आईला काळूबाईचं वारं होतं आणि ते मुलगा देखील काळूबाईला आईसोबत कधी आला नव्हता, कारण मुलाला जरा थोडाफार व्यसनं बिसनामध्ये ते आरी गेला होता. मग असंच लोक बोलायला लागले की बाबा तिला काळूबाईचंच वारं, आणि सगळीकडे काळूबाईचंच वारं निघलं. असं नाही की एक दुसरं सांगितलं, दुसऱ्यानं तिसरं सांगितलं, त्या बिचारीला सगळ्यांनी काळूबाईचंच वारं सांगितलं. सांगितल्यानंतर मित्रांनो ते माणसाला थोडंफार दुःखच झालं, म्हणजे त्याचं काय धंदा पण चालत नव्हता, फटके पडायचे, बायकोला त्रास, लेकरा बाळांना त्रास, आजारी पण असं त्यांना वाटत होतं. म्हणून त्यांना सांगितलं की तू बा काळूबाईला जा, तुझ्या बायकोचं वारं मात्र तिथं सुटून जाईल आणि रिकामी होईल, तिथंच तुझी बायको खेळेल, असं काही चांगल्या लोकांनी त्यांना सांगितलं असेल. आराधीबाईंना देखील सांगितलं. आल्यानंतर मित्रांनो मी तिथं जस्ट थांबलो होतो झाडाखाली. मग ते एका आराधीबाईला सांगत होता ते मुलगा की एवढा मोठा आई साहेबांचा राजवाडा आहे, हे आहे, इथं कसं काय देवीचा वार येऊ शकत नाही, इथं आलं पाहिजे. आम्हाला किती जणांनी तर पाठवलं की बुवा इथं वारं जा, तुझ्या बायकोचं इथं वारं सुटेल. मग ते जर वारं सुटत नव्हतं, ते अर्धा एक तास तिथं आतमध्ये देवळाच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यात देवीच्या बसली होती ते बाई आणि ते माणूस. ह्यांचा परत त्या आराधीबाईचा आणि ह्यांचा काय विषय झाला हे मला माहीत नाही. परत आल्यानंतर मग रस्त्यावर आले, ते म्हणले ताई मग मी तुम्हाला काय दोन तीनशे रुपये देतो, तुम्ही आराध्य आहात म्हणजे तुमच्या अंगात येतं, माझ्या बायकोचं एवढं वारं रिकामी करून द्या. आता एवढा मोठा काळूबाईचा डोंगर आहे, तिचा राजवाडा आहे, तिची गादे. ते माणूस त्या बाईला इनवत होता.
मग त्या बाईनं काय केलं, त्या बाईनं वरचढ सांगण्याचं काम केलं. माझा गुरु एक्का एकवीसशे रुपये घेतो, माझा गुरु जो आहे इथंच राहतो, ते यायला लागलेला आहे, थांबा आपण खाली जाऊया, एखादा उतारा करूया, नंतर तिच्या अंगात वारं खेळूया. मग त्यानं साधा सो सोपा प्रश्न विचारला, देव हा तर सर्वकडे आहे, मी तर तिच्या गादीपाशी आलो, डोंगरापाशी आलेलो आहे, तरी देवी कशी काही येत नाहीये. आई साहेब तुम्ही रिकामी करा म्हणून त्यांचा अर्धा तास असं तसं केलं, ते पैसा द्यायला पण रेडी झाला. पण अचानक त्या बाईनं गुरुला फोन लावायला कडेला गेले मित्रांनो. मी त्या मुलाला बोलवून घेतलं, त्याला म्हटलं गोंजी बाबा आम्ही आरती इथं करत असतो, काही लोकांना वस्तू आम्ही देत असतो, त्याच्यानंतर आम्ही इथं गोंजी बाबापाशी आरती करण्याचं काम करत असतो. मग ते माणूस आला, त्या बाईला म्हटलं मी काय पैसे देत नाही, इथं आरती चालू होणार आहे, त्या आरती आम्ही बघतो आणि जातो. मग त्या बाईला विचारलं इथं कोण म्हणते की आरती होणार नाही, इथं आरती होत नसते, एकदाच आरती होत असते गोंजी बाबाची. मग त्या बाईला म्हटलं आरती हे चेडे गोटे जेव्हा आपण देतो, वस्तू लोकांना देतो, तेव्हा आरती करत असतात, त्याच्यानंतर गोटा असो ते देव देण्याचं कार्य करत असतात. म्हणलं तुला आरतीला बघ, हिला मी खेळून दाखवतो, तिला मी चॅलेंज दिलं मित्रांनो. पण त्या मुलाला मी हे विचारलं की बाबा तू काळूबाईला आलेला आहेस, तुला पूजा माहीत नाही कशी करायची, तर तू त्या काळूबाईची तुझ्या बायकोच्या हातातून उटी भरलेली आहे का? त्या मुलानं सांगितलं दादा मला तसलं काय माहीत नाही. पहिला त्याला जा म्हटलं शंभर रुपयाची उटी घे, पन्नास रुपयाची उटी घे, त्या आई काळूबाईची उटी भर आणि तिच्यापाशी नाट रगड, जर नाही आलं तर मी तुला म्हणाल ते चॅलेंज देतो, म्हटलं तुझा अख्खा खर्च मी देतो म्हणून छाती टोकू देतो त्या बाई देखत मी तिला सांगितलं. बाजूचे आजूबाजूचे लोक देखील बघत होते. त्याच्यानंतर आमचे पुजारी आले, आरती झाली. मित्रांनो जसं आरती चालू झाली, आरतीचे काय बोल राहिले तेव्हा त्या बाईचा घाडाघाडा जे वारं खेळा लागलं मित्रांनो, बोलणार अंगाला काटा आला. त्या बाईचं वारं जेव्हा खोललं मित्रांनो, तिचा नवरा इतका खुश झाला, आई साहेबांच्या डायरेक्ट पाया पडायला लागला. काय काळात त्या आई साहेबांना नावं ठेवत होता मित्रांनो, यांच्या आतली गोष्ट, काय लोक त्यांना नावं ठेवत होता, कसं कडे इकडे आलो मी, एवढा पैसा देऊन आलो, हे अशी काळूबाई असते का, तशी काळूबाई असते का. त्याला एकच म्हणलं, बघ तुझ्या बाईचं वारं रिकामे झालं, तुला ह्या काळूबाईपाशी देखील काय बुवा बाबा ढोंगी देखील भेटतील आणि आमच्यासारख्या काही लोक चांगले देखील भेटतील. एक लोक पाय खेचण्याचं काम करतील, काय पैसे लुबाडण्याचं काम करतील. तुझ्यावर देवीवर विश्वास आहे ना, देव कुठेही यायला बसलेला आहे, मनापासून हाक मारायची, ते यायला बसलेले कशी नाही येत बघ. चॅलेंज दिलं मित्रांनो, तिचं वारं रिकामी झालं, त्यानं काय असं त्याच्या घरादाराचं विचारलं, त्याच्यानंतर मी तिथं निघून गेलो. माझं सांगण्याचं मित्र हेच आहे की मित्रांनो, जर तुमची तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होत असेल, जर तुमच्या अंगामध्ये देवादेवतांचा वारं असेल, तर अशा गोष्टीला मित्रांनो तुम्ही आरत्याच घ्यात बसा, पंधरा हजार रुपये मोजा, सतरा हजार रुपये मोजा, असं कुठल्याही ग्रंथांमध्ये लिहिलेलं नाही, पुराणामध्ये लिहिलेलं नाही मित्रांनो. मित्रांनो घरच्या घरी कसं वारं रिकामी करायचं मी तुम्हाला आज सांगणार आहे, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, थोडी विधी सांगणार आहे, थोडं पाळणूक सांगणार आहे मित्रांनो. जी माझा व्हिडिओ पटत असेल ते लाईक करा, ज्यांना आवडला नसेल तर डिसलाईक करा, बघा ते उपाय करा. जर नाही खुललं मित्रांनो तर काळूबाईला येऊन मला कधीही भेटा, तिथंच बसलेला आहे मी. अजून तुम्हाला काय बोलू सांगा.
एवढा हक्कानं सांगतो म्हणल्यावर विश्वास ठेवा मित्रांनो. जे आम्ही सांगतो लोकांना, आम्ही जे वाऱ्याची जी पडताळणी करून सांगतो की ह्याच्या अंगात वारा आहे का हे ढोंग करतोय का कशाचा वारा आहे मित्रांनो. पण काही लोकांना हे पटत नाही. काय काय लोक बुवा बाबांकडे जातात, ते पैसा घेण्याचं काम करतात. एखाद्याला तर मित्रांनो पुगलं तुझ्या अंगामध्ये काळूबाई, या अंगामध्ये काळूबाई, दे पाच हजार रुपये आरती झाल्यानंतर कर गेनमाळ. लगच्या लगेच अशा आरती झाली की लिंबावरचा रात जिको आगर रात जिको, लगे आरती झाली की वारं खुललं की गेनमाळ करतात, दोन लाख रुपयाचे मालक होऊन गुरुवर्य बसतात आणि गोटा तुम्हाला होतो. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याचे वाईट परिणाम बघायला भेटतात, ह्याचा तुम्हाला फायदा भेटत नाही मित्रांनो. असे काही लोक देखील करतात. पुन्हा असो, मुंबई असो, खेड्यापाड्यात देखील असो, आता हे परंपरा चालू झालेली आहे. देव म्हणजे एक प्रकारचा धंदा झालेला आहे आणि त्याच्यापासून पैसा लुबाडण्याचं कार्य हे लोक करत आहेत, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. घरच्या घरी मी एक उपाय सांगणार, ते उपाय करा मित्रांनो. जर तुम्हाला कन्फर्म वाटलं एखाद्या देवऋषीकडे गेला, एखाद्या आराधीकडे गेला किंवा एखाद्याच्या पुजारीकडे गेला, कौल लावून बघत असेल किंवा तुम्हाला अमावस्या पौर्णिमा दिवशी मंगळवारी तुम्हाला त्रास होत असेल तर मित्रांनो जर तुमच्या कुठं वाजला असेल, शंभर वाजला जागरण गोंधळा दिवशी म्हणा किंवा कोणाच्या आरत्या चालू असेल, जर तुमच्या अंग थरथर कापत असेल किंवा अंग भरून आल्यासारखं वाटत असेल, रडू अचानक येत असेल, घामाघुम अंग होत असेल, चिडचिडपणा वाटू वाटत असेल, खेळावं असं वाटत असेल तर मित्रांनो कन्फर्म तुमच्या अंगामध्ये देवीचा वारा आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्ही अशा देवराजकडे जाऊन बघायचे की जेणेकरून तुम्हाला अंगात वारा आहे का नाही ते सांगेल. कारण म्हणलं तर एक काळ्या कोळशामधून सुई हुडकण्यासारखं झालं मित्रांनो, आज तर खरं भेटायचं म्हणलं तरी. पण जर तुमचं कन्फर्म झालं मित्रांनो, एक्केचाळीस दिवस मधले जेवढे मंगळवार आणि शुक्रवार येतील त्याच्यामध्ये पंचअमृताने देवीच्या नावाखाली जे तुमच्या अंगात देवी असेल, काळूबाई असेल, अंबाबाई असेल, लखाबाई असेल, तो वार असतो मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा, आमुषा देखील चालून जाते मित्रांनो. जर मंगळवारी तुमच्या अंगाचा अभिषेक करायचा आहे तुम्हाला, अभिषेक करत असताना माझा व्हिडिओ मी दिलेला आहे ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर, तुम्ही ते देखील व्हिडिओ बघू शकता की अभिषेकमध्ये काय काय घातलं जातं आणि कसा अभिषेक केला जातो मित्रांनो. प्रथम पहिला जर तुम्ही इटाळमध्ये असाल तर पहिला ते इटाळ स्वच्छ करून घ्या. कशाचा इटाळ असू दे, शिवता शिवत असू दे की एव्हरीवन संबंध असू दे, त्याचा जर इटाळ असेल तर स्वच्छ करा. स्वच्छ केल्यानंतर जे काय मंगळवार येईल त्या टायमाला शिवता शिवत करायची नाही मित्रांनो. त्या असेल तर त्याने पंचामृताने आंघोळी केली पाहिजे मंगळवारची. पंचामृताने आंघोळी केल्यानंतर देवाला अगरबत्ती करा. हां, एक लिंबू एक नारळ तुमच्या अंगावरून उतरून फेका तीन रस्त्याला. मंगळवारी नाही करायचे, मंगळवार झाल्यानंतर बुधवारी हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने जेव्हा तुम्ही आंघोळी घातली त्या टायमाला कुळदेवता असो किंवा मित्रांनो एक आसन घ्या, लाल कपडे घेऊन बसा, देवाची स्वच्छ पूजा करा आणि गोमूत्र आणि गुलाब पाणी सगळे घराकडून शिपरून घ्या. घरामध्ये कोण तुमचे नातेवाईक असेल त्यांना सांगा, हात जोडून बसा आणि मंगळवारचा देवीचा किंवा शुक्रवार देवीचा उपवास करा.
उपवास करत असताना जी की तुमची कुळदेवता आहे तिचंच नामस्मरण करा. नामस्मरण केल्यानंतर तुम्ही मित्रांनो सांगतो एक्केचाळीस दिवसामध्ये तुमचं वारं खेळलं म्हणजे खेळलंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत. नाही खेळलं तर मित्रांनो कधीही मला कॉन्टॅक्ट करा, तुमच्यासाठी कॉल माझा फ्री असणार आहे त्या टायमाला. जर तुमचं वारं नसलं केलं, तुम्ही एक्केचाळीस पूजा केली, सगळं अर्चना केली, तुम्ही स्वतःचे अभिषेक केले, देवाचा मंगळवारचा उपवास पकडला, सगळा अभिषेक करून जर तुम्ही तिथं बसले तर मित्रांनो तुमचं वारं खेळेल. तर त्यातल्या एका बाईला म्हणा किंवा तुमच्या घरामध्ये कोण पुरुष असेल तर घ्यायची मित्रांनो, हळदी कुंकू व्हायचं, लिंब मांडून घ्यायची. जर तुमचं प्रथम वारं जर तुम्हाला असेल कुठल्या देवीचा असो, जसं की काळूबाईचा असो, लक्ष्मी आईचा असो, वरकड्याच्या लकाबाईचा असो, एव्हरी वन सतरसुंगी मातेचा वारा असो, प्रथम तिची जाऊन ओटी भरून घ्या, तिचं जाऊन आधी पाया पडा. जर तुळजापूरचा असेल कौमुखात आंघोळी करा, परड्या भरा. आधी ज्या देवीचं देवतांचा वार जर तुम्हाला सांगितलं असेल त्या देवीचं देवताचं आधी पहिला ओटी भरून घ्यायची. काय असेल ते मानपान द्या. मानपान देऊन आल्यानंतर हा उपाय तुम्ही घरी करा. घरी केल्यानंतर मित्रांनो हा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा पाळणं पाहिजे. आज अभिषेक झाला, तुम्ही आंघोळी केली, हा मंगळवारचा उपवास पकडला, त्याच रात्री मित्रांनो देवीचे गाणे ऐका. आजूबाजूला तुमची माणसं हायला हसायला पाहिजे, शिवता शिवत नसायला पाहिजे. हे करत असताना मित्रांनो जर तुमचं वारं खेळणार, शंभर टक्के खेळणार, देवीचा गजर करायचा, कानामध्ये चिरकायचा आणि फुकायचा. मित्रांनो पाच लिंब आखून घ्यायची, ज्याच्या अंगात वार आहे त्याला बाहेर पाठवायचं. आधी पहिला सगळं बोलायचं, देवीला मागून घ्यायचं आणि त्या पाच लिंबामध्ये एक लिंबाला हात पकडायचा आणि म्हणायचं आई साहेब, सगळ्यांना सांगायचं की हे जर लिंबू उचलला म्हणजे लिंबू असतील त्याच्यामधला तर हा लिंबू असाच एव्हरीवन, हा लिंबू जर उचलला तर समजायचं कन्फर्म ह्या ह्या देवीचा वारा आहे. हा लिंबू उचलला की समजायचं की ह्या कन्फर्म ह्या देवीचा वारा आहे. जर ह्या तिन्हीपैकी दुसरा कुठला जरी उचलला की समजून जायचं की ह्या देवीचा वार नाही. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर करा म्हणतोय बरं का, प्रथम देवीला जाऊन यायचं तुम्हाला. मग त्याच्यानंतर मित्रांनो जर खरं देव असेल तर मित्रांनो तुमची परीक्षा तिथंच तो पास होऊन दाखवेल तुम्हाला, मी गॅरंटी देतो. देव अंगात येणं म्हणजे मित्रांनो देवाचा गणच येतो, देवाचा सेवेकरीच येतो, पण तोच लिंबू उचलला पाहिजे जर खरं वारा असेल तर. ते लिंबू जसं उचलला मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही आरत्या घेतल्या तरी चालतील. कारण मित्रांनो काही लोक अंगात आलं बाबा वाजा लागलं गाजा लागलं म्हणून पाच पाच हजार रुपये देऊन आरत्या घेतात. त्याच्यानंतर काय काय लोक रास देखील उचलत नाही, दुसरी रास जिंकतात तरी पण आहे ना गुरुवर्य म्हणतात नाही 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 एक देवाला असते केला. अरे देव आहे म्हणल्यावर कशाला चला उचललंच पाहिजे, उचलायलाच पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो लिंबावरचे राज जिंकल्यानंतर मित्रांनो कन्फर्मसाठी एक तुमच्या विचारासाठी पाचशे ते सहाशे रुपये वाजंतराला बोलून घ्यायचं, एखादा गुरु पकडायचा त्याच्याच गादीवर जाऊन ते जसं रास मांडेल त्या राशीवरचा कन्फर्म तुमची शंका घालावी म्हणून सांगतोय मी हा तुम्हाला उपाय. त्याच्यानंतर मी सहा सातशे रुपये दिल्यानंतर ते अजून एकदा रास उचलली की तुमचं वारं कन्फर्म. आता हे करत असताना सेम टू सेम हेच लोक कर करतात मित्रांनो. देवीचा घट बसवतात करतात, पहिला देवीला जावा म्हणतात, देवीचा साज पकडतात, पाच फळं ठेवतात, पाच नैवेद्य ठेवतात, त्याच्यानंतर देवीचा काय असेल ते कट्टा बनवून देवीला बोलवून घेतात. तसं नसतं मित्रांनो.
देव हा भक्ती केल्यावर कसा का असाना प्रसन्न होण्याचं कार्य करत असतो. भक्ताला भक्त फक्त निर्मळ पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा. आता काय लोक म्हणतील, दादा मग जे आंघोळी करत नाही, जो मुसरा राहतो, जो घाण राहतो, जे वेशाचा धंदा करतो त्याच्या अंगात कसा का देव येतो? बघा मित्रांनो, प्रथम की आपण जे कार्य करतोय, देव हा मित्रांनो दैत्यांचा देखील आहे. त्याला सुधर, तो चांगलं कर म्हणलं देखील देवानं होतं, देवानं त्यांना सांगितलं देखील होतं. दैत्याला मात्र त्यांच्या तपश्चर्यावर, त्यांच्या ताकदीवर हे घमंड झाला होता. त्याच्याकडून वर घेतलं, दैत्य त्याला देखील मारायला जात होता. त्यानंतर आधी माया आधी शक्तीनं म्हणा, देवानं म्हणा, रूप घेण्याचं काम केलं आणि त्यांना सहवार केला. तसंच मित्रांनो, देव हा जात पात घाण स्वच्छ बघून येत नाही. जेव्हा तुमच्या अंगात देव येतो, जर तुम्ही घाण वागत असाल तर तुम्ही त्या टायमाला चांगलं वागायला सुरुवात करता. एखाद्याची भीती बसते, तुम्ही रोगराईपासून दूर होता, चांगले कार्य करायला मात्र सुरुवात करता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर गुरु चांगला भेटला तर ठीक आहे, जर तशामध्ये जर गुरु तुम्हाला येडा बागडा ढोबळा मुंगळा भेटला तर समजून जावं की तुमची जिंदगी मग घाणीतच आहे. म्हणून म्हणतोय की भक्ती करा, शक्ती भेटल. केल्यानंतर शंभर टक्के तुमच्या अंगातले वारे हे रिकामे होण्याचे कार्य होतील. जर तुमच्याजवळ कुठल्या आई देवी असेल, माय माऊली असेल किंवा ग्रामदेवता असेल, जे इष्टदेवता असेल, जे तुम्ही स्वतःहून त्या देवीला प्रसन्न करत असाल, जर तुमच्या मनापासून त्या देवीची सेवा करत असाल, किंवा मित्रांनो कुळदेवता असेल, पहिला कुळदेवता असो, अष्टदेवता असतो, ग्रामदेवता असो, यांना मानपान देऊन सगळे देव करा, ओटी भरा देवांची. घरी आल्यानंतर शिवता शिवत टाळा, गोमूत्राने घर स्वच्छ करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो अभिषेक स्वतःचा करून घ्या, जेणेकरून जे तुमच्या अंगातली जी निगेटिव्ह ऊर्जा असते, शिवलेला असतं माणसाने, घाणीत गेलेला असतो माणूस, ते अभिषेक केल्यानंतर काय होते, जी निगेटिव्ह ऊर्जा असते ना ते निघून जाण्याचं काम करत असतं. त्यामध्ये येतो, घाणीमध्ये पण येऊन बघतो आणि स्वच्छामध्ये पण येऊन बघतो. पण जर तुम्ही तर मित्रांनो हा होता घरच्या घरी अंगातले वारे रिकामी कसे करायचे, हा जर उपाय तुम्ही केला तर शंभर टक्के तुम्हाला फरक पडणार आहे, माझी गॅरंटी. प्रथम काय करायचंय मित्रांनो, अजून एकदा सांगतोय, प्रथम काय करायचंय. प्रथम मित्रांनो जे तुमच्या अंगातलं वारं कन्फर्म करण्यासाठी आराधेकडे जावा, आगोरेकडे जावा, कुठले गादी धारक असतील त्यांच्याकडे जाऊन आधी कन्फर्म करा. अंगात येण्याचे लक्षणे काय आहेत मित्रांनो, एक तुमचं अंग कुठं वाजलं तर थरथर कापण्याचं काम करतं किंवा दम चाटल्यासारखं काम करतं. काय काय वारे लोकांना कुजून कुजून येत असतात पण दाखवून देत नाहीत, लवकर नाव उघड्यास येत नाही. तर मित्रांनो देवीला मानपान द्या, तिच्या नावाचा उपवास पकडा, तुम्ही तिच्यासाठी काय तर त्याग करा तर तुम्हाला देव येणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही उपवास पकडले अकरा मंगळवार, त्याच अकरा मंगळवार दिवशी तुम्ही पंचामृताने देवाच्या नावाखाली तुम्ही आंघोळी करायचे मित्रांनो. नाणीमध्ये करू नका, घाण ठिकाणी करू नका, चांगल्या ठिकाणी करा, जेणेकरून ते पाणी झाडाला गेलं पाहिजे किंवा एका टब बादलीमध्ये केलं तरी चालेल, की जेणेकरून ते पाणी तुम्ही अभिषेकाचं झाडामध्ये म्हणा किंवा एखाद्या पैसे चांगल्या ठिकाणी फेकून दिलं तर चालेल. नाणीमध्ये मित्रांनो देवीचंच नामस्मरण करा, एक पाच मिनिटं देवीला द्या, दोन हजार ना दहा हजार रुपये तुम्ही घालवताय, एक पाच मिनिटं देवीला द्या, पाचच मिनिटं. माई साहेबांचा उपवास पकडा, उपवास पकडताना निरंकारी उपवास पकडावा.
काजू बदाम खाऊन उपवास पकडत नसतात दादांनो. हे तुमचे गुरुवर्य, हे तुमच्या पिढ्या कसं तुम्हाला सांगून गेले असतील आम्हाला माहीत नाही, पण आमचा उपवास कसा असतो हे तुम्हाला सांगतो. आमचा उपवास म्हणजे सकाळी पाणी पिणे, ते दिवसभर फक्त पाणी पिणे, जलच पिणे, ते बी कसं निम्म निम्म पिणे, स्वतःला त्रास करून घेणे, मग उपवास पकडणे. जर आपल्याला त्रास झाला ना मित्रांनो, आईला काळजी वाटते बघा, अरे लेकरा उपवास नको पकडू, तू खाता पित्यालाच, तसंच त्या आईला पण काळजी लागते आपली, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल माणूस उपवास म्हणलं की साबुदाणा खा, बगर खा, सफरचंद खा, का अजून काय म्हणतं काजू खा. अरे प्रोटीन तर एवढं मोठं दिवसभरात तुम्ही घेता आणि कायला उपवास पकडताय, कुणाला येड्यात काढताय, देवाला. तर मित्रांनो उपवास पकडा, उपवास पकडा, देवीची आराधना करा, देवीला पहिला मानपान द्या, मानपान देऊन आराधना करा, स्वच्छ करून घ्या, इटाळापासून वाचा, कुठं काय असेल तर मैतीला बीतीला एक्केचाळीस दिवस जाऊ नका. एक्केचाळीस असं समजा की एक्केचाळीस दिवस तुम्हाला देवीची सेवा करायची, देवीला हाक मारून बोलून घ्यायचे. हे करा, तुमचं वाऱ्याचं जे काय समस्या असतील, वाऱ्याची कुठली समस्या असेल ते निवारण होण्याचं काम करेल. पाच मंगळवारी एक्केचाळीस दिवस होऊन जातात, पाच मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा. मंगळवार शुक्रवार तुम्हाला शंभर टक्के खऱ्यामध्ये पाळायचं. देवाला पण सेमच आहे, जर कळलं नसेल तर रिपीट व्हिडिओ बघून करा मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला फरक पडेल. परत घरच्या घरीच लिंबाची रास मांडून घ्या, देवाला अगरबत्ती लावा एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर मंगळवारचा वार बघून एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर देवाला अगरबत्ती लावा, दोन तीन माणसं ठेवा, गाणे वाजवा ज्या देवीला तुम्हाला कळलं की बाबा आता देवी हे माझ्या अंगात आलेले अंबाबाई, अंबाबाईची आरती लावा किंवा गाणे लावा. त्याच्यानंतर मित्रांनो मान लावा आणि देवाच्या कानामध्ये गजर करा, खेळ म्हणून गजर करा. बघा ते नाही वारं खेळलं तर माझं नाव बदला. परत तिला परत पाठवा गजर झाल्यानंतर, आणि ह्या लिंबू उचलला की बाबा हे कंपम वारा आहे म्हणा, देवीला हात जोडा, नामस्कार, आतल्या तळतळून मनातून बोलवा तिला, घरचे जे असतील ते अंगातला वारा बरोबर तोच लिंबू उचलल. जर तो लिंबू उचलला तर कंफर्म तुमचा वारा शंभर टक्के आलं म्हणायचं, खेळलं म्हणायचं आणि ते खरं वारा आहे म्हणायचं. त्याच्यानंतर बाबा तुम्हाला अजून तर शंका असेल, मला वाटलं की बाबा अजून अजून काय तर कन्फर्म करायचं मला जाऊन, तर मोठ्या गुरुवरकडे जावा आणि त्याला पाच सहाशे रुपये देतो मी, फक्त माझ्या वाऱ्याचे कन्फर्म करा, रास फक्त बघला राशीवरचा लिंबू उचलायचा आहे, माझ्या बायकोचा मी कन्फर्म केलेला आहे घरी, तिनं उचललेलं आहे. मग ते वारं काय करेल मित्रांनो, गुरु असतील, आराध्य आणतील, गादी त्यांचे गादी तर त्यांच्यापाशी असतेच, तर मित्रांनो त्या गादीपाशी लिंबू उचलतील, तिथं देखील तुमचं कन्फर्म होणार आहे, मात्र लक्षात ठेवा. म्हणजे की तुमचे टोटली खर्च तुमचा लय वाचणार आहे मित्रांनो, खर्च वाचणार आहे, देवी येणार आहे आणि खऱ्यानं देवी येणार आहे मित्रांनो. हे काय व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ इथं संपला मी जाहीर करतो. जर नवीन असेच काही व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त इतरांना शेअर करा, कारण मित्रांनो भक्त हा देवीचा वंचित राहिला ना पाहिजे कुठल्या माहितीपासून आणि खरी माहिती त्याला प्राप्त झाली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला पण मात्र विसरू नका. आणि तुम्हाला अजून काय याच्यामधली शंका असेल, मला व्हिडिओ कळला नाही बुवा, मला अजून काय डोक्यामध्ये प्रकाश पडलेला नाही, मला लेट करंट पोचतं जर तुम्हाला असं वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, पण आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कारण लाख लाख रुपये घालवताय मित्रांनो तुम्ही, पन्नास हजार घालवताय, पाच हजार घालवताय, पण दोनशे एकावन्न रुपये घालवायचं म्हणले की आजकाल म्हणतात अरे हे तर ढोंगे बाबा आहे. मित्रांनो पैसा हा देवाच्या चांगल्या कामासाठी जातो, मानपानासाठी जातो, म्हणून दोनशे एकावन्न रुपये घेण्याचं मी काम करतो. काही काळामध्ये मी फ्रीमध्ये बघत होतो, माहिती देखील देत होतो, पण काही लोक काही विचारतात, आत्ता देखील मला काही पण विचारतात मित्र, ह्याला मारून टाकायचं आहे, त्याला जाळून टाकायचं आहे, असलं नसतं. म्हणून दोनशे एकावन्न रुपये मी घेण्याचं काम करतो. वेळ माझा वाया जात नाही आणि ज्याला खरंच माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो तो मला फोन लावायचं काम मात्र करत असतो. चला तर मित्रांनो, धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर देवीचे भक्त असाल तर चांग भलं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. देवाचे भक्त असाल तर चांग भलं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा नक्की भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.